नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यासमधील पाठ 7 याचे वाचन करणार आहे. पाठ 7, आहाराची पौष्टिकता. थोडे आठवा, अन्नाची गरज कशासाठी असते? आहार म्हणजे काय? आहार कमी किंवा जास्त होण्याची कारणे कोणती? सांगा पाहू, आपल्या नेहमीच्या जेवणातल्या काही पदार्थांची नावे पुढे दिली आहे, ती वाचा. भात, मुगाची आमटी, चवळीची उसळ, गव्हाची चपाती, ज्वारीची भाकरी, कोबीची भाजी, भोपळ्याचे भरीत, गाजराची कोशिंबीर, कांद्याची भजी, लसणाची चटणी, लिंबाचे लोणचे, दही, पापड. मोठाले डाव किंवा चमचे वापरून यांपैकी कोणते पदार्थ वाटून घेतो? चहाच्या चमच्याने किंवा त्याहीपेक्षा लहान चमच्याने आपण कोणते पदार्थ वाटून घेतो? आता या खाद्यपदार्थांचे दोन गट करा. एका गटात जास्त प्रमाणात खाल्ले जाणारे पदार्थ घ्या, तर दुसऱ्या गटात कमी प्रमाणात खाल्ले जाणारे पदार्थ घ्या. प्रमुख अन्नपदार्थ. चपाती, भाकरी, भात हे पदार्थ आपल्या आहारात नियमितपणे असतात. इतर पदार्थांपेक्षा ते आपण जास्त खातो. म्हणून गहू, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत. परंतु चपाती, भाकरी, भाताबरोबर इतर पदार्थ असणे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. शिवाय हे पदार्थ जेवणात असले की जेवणही रुचकर होते. अन्नपदार्थातील विविधता. आपल्या जेवणात येणारे इतर सर्व खाद्यपदार्थ कोणकोणत्या अन्नपदार्थांपासून बनतात? ज्या विविध अन्नपदार्थांपासून ते बनतात त्यापैकी काहींची चित्रे व नावे पुढील चौकटीत दिली आहेत. त्यापैकी तुम्ही कोणकोणते पदार्थ पाहिलेले आहेत? जे पदार्थ तुमच्या ओळखीचे नाही ते मिळवून पाहण्याचा प्रयत्न करा. सांगा पाहू, चौकटीत दाखवलेले अन्नपदार्थ बघा. या अन्नपदार्थांपैकी कोणकोणत्या पदार्थांपासून पिठं मिळू शकतात? दही, लोणी, तूप कशापासून मिळते? तेलासाठी कोणकोणते पदार्थ जास्त वापरतात? प्राण्यांपासून मिळणारे पदार्थ कोणते? आंबट, गोड, तिखट, कडू लागणारे पदार्थ कोणते? आपण कोणकोणते पदार्थ कच्चे खातो? अगदी थोड्या प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते? बऱ्याच जास्त प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते?
आपण वापरतो त्या अन्नपदार्थांमध्ये किती विविधता आहे हे आपण पाहिले. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण वेगवेगळे पदार्थ वापरतो. लोणी काढण्यासाठी दुधाची गरज असते. भाकरी करण्यासाठी ज्वारी बाजरीपासून पीठ करतात. पदार्थाला आंबट चव द्यायची असेल तर लिंबू, चिंच, कैरी यांचा उपयोग होतो. गोड पदार्थ करताना उसापासून मिळणारी साखर किंवा गूळ वापरता येतात. जशी अन्नपदार्थांमध्ये विविधता तशी लोकांची आवडनिवडही वेगळी असते. त्याप्रमाणे आपल्याला काही पदार्थ वारंवार खाण्याची तर काही नावडते पदार्थ नेहमीच टाळण्याची सवय लागते. परंतु शरीराच्या अन्नविषयक गरजा पूर्ण होत आहेत की नाही याकडे लक्ष देणे सर्वात महत्त्वाचे असते. शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्नघटक सर्व अन्नपदार्थांमध्ये कमी अधिक प्रमाणात असतात. काही अन्नघटकांपासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आपण दिवसभर अनेक कामे करतो, खेळतो, तसेच श्वसन करणे, अन्नपचन होणे अशी अनेक कामे शरीरात सतत चालू असतात. ही कामे होण्यासाठी शरीराला ऊर्जा लागते. काही अन्नघटकांमुळे आपल्या शरीराची वाढ होते. रोजच्या कामामध्ये होणारी शरीराची झीज भरून निघते. काही अन्नघटकांमुळे शरीर धष्टपुष्ट बनते. ऊर्जा देणाऱ्या पदार्थांचा शरीरात साठा तयार होतो. काही अन्नघटकांची शरीराच्या विशिष्ट कामांसाठी गरज असते. उदाहरणार्थ, काही अन्नघटक शरीरातील हाडे मजबूत करतात. काही अन्नघटकांमुळे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता शरीराला मिळते. शरीराची सर्वत्र कामे नीट होण्यासाठी भरपूर पाणी पिण्याचीही गरज असते. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायचे असेल तर शरीर धडधाकट राहायला हवे. म्हणून सगळेच अन्नघटक आपल्या आहारात असायला हवेत. हे घटक विविध अन्नपदार्थांपासून कमी जास्त प्रमाणात आपल्याला मिळतात. म्हणूनच आपण रोजच्या जेवणात विविध अन्नपदार्थांचा आलटून पालटून समावेश करत असतो. असा आहार घेतल्याने शरीराचे चांगले पोषण होते. माहीत आहे का तुम्हाला, महाग पदार्थ स्वस्त पदार्थांपेक्षा खूप पौष्टिक असतात असे अनेक जणांना वाटत असते, पण हे खरे नाही. सर्वच महाग पदार्थ खूप पौष्टिक नसतात. त्याचप्रमाणे सर्वच स्वस्त पदार्थ कमी पौष्टिक नसतात.
अन्नपदार्थांची पौष्टिकता टिकवणे. खाद्यपदार्थ तयार करताना अनेक उपयुक्त ठरणारे अन्नघटक नष्ट होऊ शकतात. तसे होऊ नये म्हणून पुढीलप्रमाणे आपण काळजी घेऊ शकतो. अन्न शिजवताना त्यात आवश्यक तेवढेच पाणी घालावे. प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवावे किंवा अन्न शिजवताना त्यावर झाकण ठेवावे. कडधान्यांना मोड आणून ती वापरावी. मोड लहान आहे तोपर्यंतच ती वापरावी. मोड लांब होईपर्यंत थांबू नये. पीठ चाळून कोंडा काढून टाकू नये. चिक्कू, अंजीर, द्राक्षे, सफरचंद अशी फळे सालांसकट खावीत. त्याचप्रमाणे गाजर, मुळा, काकडी, बीट अशा भाज्या अधूनमधून न शिजवता खाव्या किंवा त्यांच्या कोशिंबिरी कराव्यात. जमेल तेव्हा 2-3 पदार्थ एकत्र करावेत. उदाहरणार्थ उसळीत कांदा व बटाटा यांच्या फोडी टाकणे, आमटीत शेवग्याच्या शेंगा टाकणे, एखादी डाळ भिजवून भाज्यांमध्ये टाकणे इत्यादी. जिभेची गंमत. नेहमीसारखी आमच्या आळीतली सारी मुले संध्याकाळी बागेत जमली होती. तेवढ्यात मोनिकाताई आली. ती म्हणाली, तुम्हाला जिभेची एक गंमत सांगू का? सारेजण तिच्याभोवती गोळा झाले. मोनिकाताई म्हणाली, साखर न घालता पाणी गोड कसं लागेल? करूनच बघा. आवळा चावून चावून खायचा आणि नंतर लगेच पाणी प्यायचं. ते पाणी गोड लागतं. मेरी म्हणाली, अय्या खरंच? मला माहीत नव्हतं. बाळू म्हणाला, चव आपल्याला जिभेमुळे कळते. गेल्या वर्षीच आम्ही ते शिकलो. पण एकाच जिभेवर वेगवेगळ्या चवी आपल्याला कशा समजत असतील? सुभाषने पटकन विचारलं, मग तुला काय 10 जीभ हव्यात की काय? त्यावर सगळे हसले. मोनिकाताई म्हणाली, अरे बाळू, डोळे दोनच आहेत, पण त्या दोन डोळ्यांनीच आपण किती रंग पाहतो. तसंच एका जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात. निरीक्षण करा. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ तोंड धुवा. जीभ साफ करा आणि आरशासमोर उभे राहा. आता जीभ बाहेर काढा. जीभ कशी दिसते ते नीट बारकाईने बघा. जिभेवर छोटे छोटे उंचवटे दिसतील. या उंचवट्यांना रुचिकलिका म्हणतात. रुचिकलिका या शब्दाचा अर्थ आहे चव ओळखणाऱ्या कळ्या. या रुचिकलिकांच्या मदतीने आपल्याला चव समजते.
विविध चवींचा आस्वाद. निरनिराळ्या पदार्थांच्या चवी जिभेला कशा कळतात हे पाहण्यासाठी आपण पुढील कृती करून पाहू. त्यासाठी आपल्याला पुढील साहित्य लागेल. खडीसाखर किंवा गूळ, मीठ, चिंच किंवा लिंबू, मेथीदाणे किंवा कारल्याची फोड, आवळ्याची फोड. यापैकी प्रत्येक पदार्थाची चव घ्या. एका पदार्थाची चव घेतल्यानंतर खळखळून चूळ भरा आणि 2 मिनिटांनी पुढच्या पदार्थांची चव घ्या. पुढील तक्ता वहीत लिहून काढा आणि पूर्ण करा. मजेशीर खेळ. खुणेने चव ओळखा. हा खेळ 4-5 जणांनी मिळून खेळावा. एकेका खेळाडूवर राज्य येईल. ज्याच्यावर राज्य येईल त्याला इतरांनी एकेका खाद्यपदार्थाचे नाव सांगावे. उदाहरणार्थ औषधाचा डोस, कैरीची फोड, मिरचीचा ठेचा, खडे मिठाचा खडा, बुंदीचा लाडू, खारी बुंदी, चिक्कूची फोड, तुरटी इत्यादी. ज्याच्यावर राज्य आले आहे त्याने तो पदार्थ खाल्ल्याचे नाटक करायचे. चव कशी लागली ते अभिनय करून दाखवायचे. प्रत्येकाचे एकेका पदार्थाचे नाव सांगून झाले की पुढच्या गड्यावर राज्य येईल. सर्व गड्यांवर राज्य येऊन गेले की खेळ संपेल. आपण काय शिकलो? आपल्याला आहारात वेगवेगळ्या खाद्यपदार्थ येतात. खाद्यपदार्थ बनवण्यासाठी आपण जे अन्नपदार्थ वापरतो त्यात खूप विविधता असते. पदार्थांमध्ये आपल्या अन्नविषयक गरजा भागवणारे अन्नघटक कमी अधिक प्रमाणात असतात. हे सर्व घटक आपल्या शरीरात योग्य प्रमाणात गेल्याने आपल्या शरीराच्या अन्नविषयक गरजा भागतात. रुचिकलिकांच्या मदतीने आपल्याला विविध चवी समजतात. हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्या आहारात सर्वच अन्नपदार्थ असावेत. धन्यवाद.